मी कधी तसं वागत नाही. मी माझ्या विरोधकांची पण कामं करतो. तुम्ही कुठेही माझ्या विरोधकांना जाऊन विचारा, सतीश काकड्यांना विचारा, ते पण म्हणते अजित पवार काम करतो. मी कामाचा माणूस आहे, मी बिनकामाचा नाही आहे. मी शब्दाचा पक्का आहे, अख्खा महाराष्ट्र ओळखतो. आणि हे पैसे देतो ते आम्हीच लोक देतो. पण तुम्ही ज्यावेळेस शेजार धर्म पाळून त्यांचं पाण्याचं काम केलंय, आता तुमच्याकडे जागा शिल्लक राहिली नाही. मग तुम्हाला मला ज्या खात्यात म्हणजे इरिगेशनची जागा पलीकडे आहे ना, ती मला द्यावी लागेल. त्याच्यामध्ये आता सगळीकडं दिवाळीचा सण चालू झालेला आहे, उत्साह आहे. यंदाची दिवाळी आपल्या सगळ्यांना तुमच्या जीवनामध्ये सुख, समृद्धी, समाधान, आनंद आणि उत्तम आरोग्य घेऊन येवो अशा प्रकारच्या शुभेच्छा देतो. दिवाळीतील दिव्यांची रोषणाईनं अंधकार दूर होऊन सर्वांचं जीवन प्रकाशमान हो अशाही प्रकारच्या शुभेच्छा देतो. दिवाळी साजरी करत असताना कृपा करून समाजातला गरीब, वंचित, दुर्बल बांधवांना आनंदात सहभागी करून घेण्याची आपली परंपरा आहे, ती यंदाही कायम ठेवा. पर्यावरण पूरक पद्धतीनं दिवाळी साजरी करा अशा प्रकारचं आवाहन मी माझ्या पिंपळी लिमटेकरांना करतो. आणि आजचा दिवस समस्त पिंपळीकरांच्या, लिमटेकरांच्या दृष्टीनं एक ऐतिहासिक आनंदाचा आणि अभिमानाचा आहे, कारण खूप चांगली वास्तू आपण तिथं उभी केली. मला सरपंच, उपसरपंच, ग्रामसेवक आमची पंच कमिटीला सांगायचंय, तुमच्या हातनं आता इतक्या सुविधा दिल्यावर काम पण तसं झालं पाहिजे. त्याच्यामध्ये एक छोट्या मोठ्या गोष्टीत राजकारण येता कामा नये. रस्ता अडवण्याची कोण चूक करत असेल तर त्याला पण तिथं मदत केली पाहिजे.
दादा, बरेच रस्ते अडवलेले आहेत गावातले, बरेच रस्ते अडवले, कामं झाली नाहीत 2-3 वर्ष झालं.
त्याचबरोबर हा हा तर मीच येतो टिकावून कुदळ घेऊन तुझ्या आईला.
नाही नाही, करूनच देत नाहीत. बीडीओ साहेबांकडे गेलं, सगळ्यांकडे गेलं तरी
अरे माझं काम आहे पैसे द्यायचं. गावातल्या वडीलधाऱ्यांनी बसवून वाद मिटवला पाहिजे, त्याच्यामध्ये लक्ष दिलं पाहिजे. नाही भेटलं तर यादव आणि मुळे त्या प्रांताला घेऊन या, त्या तहसीलदारला घेऊन जावा, त्या बीडीओला घेऊन जावा, त्या PI PSI किंवा त्या DYSP ला घेऊन जावा. माझा नावाचा वापर करा. कोण आडमोठेपणाचं वागत असेल,
पत्र देऊन झालेत दादा, पत्र देऊन झालेत सगळी, पण काय कोणच ही करत नाही, दखल घेत नाही.
अरे तेच सांगतोय, ती यादवाला सांगतोय, याला पगार देऊन ठेवलाय हे बघ, ती यादव.
मुळे साहेबांना स्वतः फोन केला दादा,
अरे तेच सांगतो ना बाबा.
बरं का दादा?
हा ते मी बघितलंय, गावामध्ये फार सुधारणा व्हायला लागले की वाद वाढतात.
नाही नाही दादा, हे 3 वर्षापूर्वीच आहे, असंच होतंय दरवेळेस.
आणि पहिलं होतं तेव्हा वाद नव्हते.
नाही नाही, प्रांत साहेबांना बी सांगितलं, प्रांत साहेब म्हणले माझं ते काम नाही, मी येऊ शकत नाही. 3 वेळा जाऊन आले सगळे गावकरी गेलते स्वतः,
अहो तुम्ही जाणं वेगळं, तुम्ही सांगणं वेगळं, ऐकाय का, आणि मी सांगणं वेगळं.
आखी बॉडी घेऊन गेलतो पंचायतीची.
आता एकदम मी माझं इंजेक्शन देतो आणि येतो का नाही बघतो.
तुम्ही सूचना करा, होईल ते.
हा मग बघा,
हा पंचायतीत आडकाठी करत राहते.
मग तेच सांगतोय ना, ग्रामपंचायतला कुणी निवडून दिलं? अजित पवारांनी दिलं. शिक्के बोट बोट हाणायला ती आला होता. मला तुम्ही दिलं, मी आलो होतो ह्यात निवडून द्यायला. तुम्ही बॉडी निवडून देणार, तुम्हाला अधिकार दिलाय बाबासाहेब आंबेडकरांनी. मग तुम्हाला जे योग्य काम करतात त्याची बटणं दाबा.
पण विरोधक दादाची चेंगरायचं काम चालू आहे.
या मायला घे पायताना हाण माझ्या डोक्यात. मी कधी तसं वागत नाही. मी माझ्या विरोधकांची पण कामं करतो. तुम्ही कुठेही माझ्या विरोधकांना जाऊन विचारा, सतीश काकड्यांना विचारा, ते पण म्हणते अजित पवार काम करतो. मी कामाचा माणूस आहे, मी बिनकामाचा नाही आहे. मी शब्दाचा पक्का आहे, अख्खा महाराष्ट्र ओळखतो. आणि हे पैसे देतो ते आम्हीच लोक देतो. आमचं एवढं म्हणणं आहे, आता गावागावातले वाद, किरकोळ वाद हे खरं तर सगळ्यांनी एकत्र बसून मिटवले पाहिजे. त्यांनी तिथं कुठं दोन पावलं पुढं मागं सरकलं पाहिजे. कुणाचं चुकत असेल तर वडीलकीच्या नात्याने वडीलधाऱ्यांनी सांगितलं पाहिजे, नाही बाबा तुझं चुकतंय, ही सांगतोय ही बरोबर आहे. आता मला पण हजारो लोक भेटायला येतात, मी कधी कधी काहींना सांगतो हे तुझं चुकीचं आहे, हे मी तुझं ऐकणार नाही. असं जरा वागा ना.
बरं का दादा, 20 वर्षात कामं झाली नाही तेवढी एवढ्या 5 वर्षात झाले.
हा सांगा. तेच मी सांगतोय, ते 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 मात्र खरं आहे. गेल्या 5 वर्षामध्ये मी इतका मोठ्या प्रमाणावर बारामतीला आणि महाराष्ट्राला निधी देण्याचा प्रयत्न केलेला आहे की आपल्या इथं साधारण ह्या वर्ष 5 वर्षामध्ये एकूण निधी 34 कोटी 58 लाख रुपये आला. 34 कोटी. आणि त्याची यादी पण माझ्याकडे, मला बीडीओनी दिली. त्या गोसावी सुर्वे गटरपासून जी सुरुवात झाली ती पार ग्राम सचिवालय इमारत 1 कोटी 35 लाखाचं, कनेरीची पिंपरी कनेरी सुधारित पाणी पुरवठा 20 कोटीची. आणि आताही मला निवेदन दिलंय, आपण आपल्या इथली एक जागा त्या कटफळ आणि जैनकवाडीला पाणी पुरवठा करायला का काहीतरी दिली 2.5 एकर. आता आपल्याला कमी पडते, आपल्याला 5 एकर मी इरिगेशनची द्यायला लावतो ना, मी तुम्हाला पण त्या ठिकाणी देतो ना. कारण तुम्ही ज्यावेळेस शेजार धर्म पाळून त्यांचं पाण्याचं काम केलंय, आता तुमच्याकडे जागा शिल्लक राहिली नाही. मग तुम्हाला मला ज्या खात्यात म्हणजे इरिगेशनची जागा पलीकडे आहे ना, ती मला द्यावी लागेल. तशा पद्धतीनं यादव तो प्रस्ताव तयार करा, गुणाले चीफ आपले EDA MKDCचे आणि आपल्या राम सोबे आणि विकास पाटलाला सांगा की अजित पवारांनी सांगितलेलं आहे, इथनं डुबलकडनं प्रस्ताव मंत्रालयामध्ये रेव्हेन्यूकडे गेला, ते पाटबंधाऱ्याकडे जावं लागेल, पाटबंधाऱ्याच्या नियामक मंडळात मंजुरी घ्यावी लागेल, ते आपण घेतो. अनेकदा मला वाटलं इथल्या पण स्मशानभूमीला ग्राम जागा इरिगेशनचीच आहे या कॉर्नरला.